नमस्कार, मी अनिता, AnitaKedar's Recipesमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत डाळ न वाटता पुरणपोळी. याआधी मी तुरीच्या डाळीची पण पुरणपोळी दाखवलेली आहे, तर कशी बनवायची ते बघूया. इथे मी घेतली आहे 1 कप चण्याची डाळ घेतलेली आहे. हे बघा, हा मी 250 mlचा कप वापरलेला आहे आणि वजनाने ती आहे पाव किलो. 1 कपासाठी 1 कप गूळ घेतलेला आहे, तोही पाव किलो आहे. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 1 कप आणि मैदा घेतलेला आहे 1 कप. हे प्रमाण असं सेम लागतं तेव्हा हे बरोबर होतं. तेल लागणार आहे आपल्याला 4 टेबलस्पून हे पीठ भिजवण्यासाठी. इथे मी घेतली आहे सुंठ पावडर, साखरेमध्ये बारीक करून अर्धा टीस्पून लागणार आहे आणि वेलची पावडर पाव टीस्पून घालायची आहे. हळद लागणार आहे चिमूट चिमूटभर अगदी दोन्हींना, पीठ भिजवण्याला पण आणि पुरणाला पण. मीठ लागणार आहे चवीप्रमाणे आणि पोळी भाजण्यासाठी साजूक तूप. आता आपण डाळ धुवून घेऊया स्वच्छ आणि शिजत ठेवूया. हे बघा, मी या कुकरमध्ये डाळ घालून घेते आणि स्वच्छ 3 वेळा धुवून घेते. आता मी इथे 1 कप डाळीकरता 4 कप पाणी घेतलेलं आहे, कारण आपण याचा कट बनवणार आहोत. तो कट मी तुम्हाला एक गावच्या पद्धतीचा मस्त कट दाखवणार आहे, तोही तुम्ही व्हिडिओ बघाच. हळद टाकूया अगदी चिमूटभर आणि चिमूटभर अगदी मीठ आणि झाकण लावून याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे आणि नंतर बारीक गॅस करून 5 मिनटं ठेवायचं आहे. छान मस्त डाळ शिजली पाहिजे आपली. आता आपली डाळ शिजेपर्यंत आपण भिजवणार आहोत पीठ आणि हे पीठ आपल्याला भिजत ठेवायचं आहे 1 तासभर किंवा जास्त भिजलं तरी चालेल. चवीप्रमाणे मीठ घालायचे, साधारण अर्धा टीस्पून. थोडीशी हळद घालायची आहे, 1-2 चिमूट हळद आणि तेल घालायचं आहे आपल्याला. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे पीठ छान मऊ भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे पोळ्या आपल्या मऊ छान होतात आणि या 3-4 दिवस तशाच मऊ राहतात. तर असं मऊ छान पीठ भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं, आधीच जास्त नाही घालायचं, नाहीतर पीठ पातळ होईल. असा याचा मी आता गोळा बनवून घेते छान. हे बघा, 2 कपासाठी 1 कप पाणी बरोबर लागलेलं आहे पीठ मळण्यासाठी. अगदी हे प्रमाण लक्षात ठेवा, म्हणजे तुमचं पीठ अगदी बरोबर होईल. आता आपण याला थोडंसं तेल लावून घेऊया आणि आता हे आपण झाकून ठेवूया. 1 तास 1.5 तास तरी झाकलं गेलं भिजलं गेलं पाहिजे, सॉरी, म्हणजे आपल्या पोळ्या छान मऊ होतात.
त्यामुळे पुरणपोळी बनवताना सकाळी उठल्या उठल्या आधी पीठ मळून ठेवा, म्हणजे पुरणपोळ्या आपल्या छान सॉफ्ट होतील. आता मी हे झाकून ठेवते. हे बघा, इथे आपला कुकर छान थंड झालेला आहे. हे बघा, आता आपण खोलून बघूया आपली डाळ किती शिजली ते. आणि इथे तुम्ही बघू शकता डाळ शिजली आहे पण फुटलेली नाही आणि छान अशी मऊ शिजलेली आहे. हे बघा, आता आपण ही गाळून घेऊया. हे बघा, आता ही छान आपण निथळून घेणार आहोत एक 10-15 मिनटं. हे बघा, इथे आपली डाळ छान शिजलेली आहे. ह्याचा मस्त आपण कट बनवणार आहोत. हा कट आहे आणि कटाची आमटी बनवणार आहोत, मस्त गावाकडची रेसिपी. तर तुम्ही पुढचा व्हिडिओ बघायला पण विसरू नका. कटाची आमटी बाय अनिता केदार असं सर्च केलं तर माझ्या 2 प्रकारची कटाची आमटी येईल, वेगवेगळी पद्धत आहे, तुम्ही नक्की बघा. आता आपण हे पॅनमध्ये डाळ काढून घेऊया. तर हे बघा, ही मी गरम डाळ ह्या पॅनमध्ये काढून घेते आणि ही लगेच आपल्याला वाटून घ्यायची. ती कशी वाटायची ती दाखवते मी तुम्हाला. हे बघा, माझ्याकडे हे पोटॅटो मॅशर आहे, त्याने मी ह्या अशी लगेच गरम गरम छान अशी बारीक करून घेणार आहे. अजिबात आपल्याला वाटायचं टेन्शन नाही. ही तुम्हाला गरम असतानाच वाटायची हे तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे अशी मॅश करून घ्यायची आहे, म्हणजे एकही त्यात डाळ राहणार नाही, सर्व प्लेन होईल, म्हणजे आपली पोळी फाटणार नाही. जर डाळ राहिली तर पोळी फाटेल, तेव्हा हे लक्षात ठेवा, गरम असतानाच लगेच अशी करून घ्यायची आहे. बघा, झाली पण फक्त 3 मिनिटं लागलेली आहे. हे बघा, इथे आपली डाळ मस्त बारीक झालेली आहे, इथे तुम्ही बघू शकता. आता आपण यात गूळ घालूया. मस्त एकदम चिकन वाटली गेली आहे. गूळ घालूया, छान मिक्स करून घेऊया. तुम्ही अर्धा गूळ अर्धी साखर पण घालू शकता, पण माझ्याकडे पूर्ण गुळाच्याच आवडतात, त्याची चव छान लागते. आता आपण हे गोळा होईपर्यंत छान शिजवून घेऊया, म्हणजे दोन्ही छान एकजीव होईल. आणि पुरण असं शिजवताना गूळ घालून असं मोठंच भांडं घ्यायचं, म्हणजे ते अगदी पटापट सुकतं. पसरट भांडं असं घ्यायचं. हे बघा, 4 मिनटं लागले आणि आपलं पुरण इथे मस्त तयार झालेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता एकदम छान असा गोळा झालेला आहे. आणि ते झालं की नाही बघण्याकरता हा बघा कालथा असा उभा करायचा, तो पडला नाही म्हणजे समजायचं आपलं पुरण परफेक्ट झालेलं आहे. आता यात आपल्याला सुंठ पावडर, वेलची पावडर घालून घ्यायची आहे.
वेलची पावडर मी साखरेत बारीक करून ठेवते, म्हणजे पटकन बारीक होते आणि छान बारीक होते. सुंठ पावडर अर्धा टीस्पून घालायची आहे. छान मस्त फ्लेवर पण येतो आणि पुरणपोळी पचायला हलकी होते. मस्त आपलं पुरण तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. मी गॅस बंद केलेला आहे. इथे हे बघा आपलं पुरण पीठ छान भिजून तयार आहे. पुरणही मस्त तयार झालेलं आहे, न वाटता बनवलेलं. आता आपण पोळी बनवायला सुरुवात करूया. हे बघा, असा मीडियम साईजचा गोळा घ्यायचा, तो थोडासा लाटून घ्यायचा, कडेने लाटायचा, म्हणजे काठ आपण जुळवतो तिथे जाड होतं, मध्ये लाटायचा नाही, म्हणजे पुरणपोळी आपली फुटत नाही. यात एक पुरणाचा गोळा घ्यायचा, छान पुरण भरायचं. हे बघा, आणि असा पूर्ण भरून घ्यायची मस्त. आणि वरचं जास्तीचं पीठ आलेलं आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता ही इथे प्रेस करायची आहे, दाबायची आहे आणि हातावर थोडंसं पीठ घेऊन असं आपल्याला हातावरच थोडीशी पसरवून घ्यायची आहे, जेणेकरून हे पुरण जे आहे ते काठापर्यंत जातं आणि आपली पोळी छान फुलते पण. आता आपण ही लाटून घेऊया. काठ लाटायचे सर्वात आधी, हे लक्षात ठेवायचं. एकीकडे मी तवाही तापत ठेवला आहे. अशी काठाकडून मस्त लाटून घ्यायची. बघा काठापर्यंत आपलं पुरण दिसतंय. थोडंसं पीठ लावायचं म्हणजे पोळी सरसर फिरते. हे बघा इथे आपले तवा तापलेला आहे. पुरणपोळी घ्यायची, वरची साईड खाली टाकायची, हळूच टाकायची आणि एखादा मिनिटभर असे वरती बबल्स येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. हे बघा बबल्स यायला सुरुवात झाली. मी थोडंसं साजूक तूप घालून घेते, म्हणजे पोळी छान मऊ होते. आता आपण हिला उलटून घेऊया. अलगद घेऊन अशी उलटायची. हे बघा एकदम मऊ मस्त झालेली आहे पोळी. हे बघा हे बघा, इथे तुम्ही बघू शकता पुरणपोळी आपली किती छान फुललेली आहे. तूप लावून घेऊया. मस्त खरपूस भाजून झाली आहे. इकडच्या साईडने पण आपण तूप लावून घेऊया आणि आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. छान अशी मऊ लुसलुशीत हे बघा पुरणपोळी तयार झालेली आहे, एकदम सुंदर झालेली आहे. तर ह्या अशा पुरणपोळ्या तुम्ही नक्की बनवून बघा. व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा. अजून जर माझे चॅनल सबस्क्राईब करायचे राहून गेले असेल तर सबस्क्राईब करा, बाजूची घंटी वाजवा, म्हणजे माझ्या रेसिपीज यूट्यूबला आल्यावर त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल आणि तुम्ही माझा व्हिडिओ लगेच बघू शकाल. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. अशाच छान छान रेसिपी बनवा, खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.